या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पक्ष कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. दक्षिणमधील कार्यकर्त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची मुंबई येथे जाऊन भेट घेतली. चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. त्यावर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, असा शब्द प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ आम्ही घेतली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आम्ही आमचं म्हणणं त्यांच्या कानावर घालणार असल्याचं भाजपचे दक्षिण सोलापूरचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके यांनी चव्हाण यांच्या भेटीनंतर सांगितलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पक्ष कार्यकर्त्यांचं म्हणणं डावलून माजी आमदार दिलीप माने यांना पक्षप्रवेश देणार का, याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. या शिष्टमंडळामध्ये हनुमंत कुलकर्णी, संगप्पा केरके, विशाल गायकवाड, शिवराज सरतापे, महेश देवकर, अर्जुन जाधव, अतुल गायकवाड, प्रशांत कडते, यतीन शहा आणि सचिन पाटील आदी पदाधिकारी सहभागी होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.